सुरुवातीला हा जो अपघात झाला, ज्यावेळेस आम्हाला कळलं तर त्यांच्या फॅमिलीने आणि आमच्या वहिनी साहेबांनी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला. ज्यावेळेस कॉन्टॅक्ट केला त्यावेळेस असं सांगण्यात आलं की ही व्यक्ती आमच्या कंपनीमध्ये कामालाच नाही आहे. दुसऱ्यांदा सांगण्यात आलं की ते घरी निघून गेलेत. ज्यावेळेस आम्ही मित्रपरिवार व सगळ्यांनी ज्यावेळेस चौकशी करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस आम्हाला कळलं की ॲक्सिडेंट झालेला आहे आणि त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला आहे आणि ते हॉस्पिटलला आहेत. तर आमची एकच मागणी आहे की हा जो दुःखाचा डोंगर या फॅमिलीवर कोसळलेला आहे, तर प्रशासनाने जी मदत जाहीर केलेली आहे ती मदत खूपच तुटपुंजी आहे आणि त्या 4 लाख आणि 5 लाखांवर त्यांचा संसार हा चालणार नाही. त्याला मंगेशला 4 वर्षाचा मुलगा आणि आमच्या ज्या वहिनी आहेत त्या अजून प्रेग्नंट देखील आहेत. तर माझी एकच अपेक्षा असणार आहे की मायबाप सरकारने कमीत कमी 25 लाखाची मदत ही त्यांना जाहीर करावी. तसेच कंपनी आणि त्यांचे HR जे आश्वासनं देता आहेत की आम्ही मदत करू, हे करू, ते करू, पण ते असं उघडपणे काही जाहीर करत नाही आहे की किती लाखाची मदत करणार, 2 लाख, 5 लाख, 2 लाख आणि 5 लाखाने काही होणार नाही. माझी कंपनीलाही अशी विनंती असेल, कमीत कमी 1 करोड रुपये त्यांनी नुकसान भरपाई त्यांच्या फॅमिलीला द्यावी आणि सरकारने 25 लाख रक्कम ही भरपाई म्हणून द्यावी, हीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती असेल.
कंपनीतील काही कर्मचाऱ्यांनी आज भेट दिली, त्यांच्याकडून काही मदत करणार आहे का कंपनीकडून?
कंपनी सांगतेत मदत करणार आहे. हे बघा, हा माहोल गरम आहे, सहानुभूती आहे म्हणून सगळे होच बोलणार आहे. काय मदत करणार, किती मदत करणार हे अजूनपर्यंत त्यांच्याकडनं डिक्लेअरच झालेलं नाही आहे. सगळं माहोल शांत झाल्यानंतर त्यांनी सांगावं की 2 लाखाची मदत करतो, त्या 2 लाखामध्ये काय होणार आहे? त्यापेक्षा मदत न केलेली बरी, बरोबर आहे की नाही? मदत करायचीच असेल, त्यांच्या फॅमिलीला सपोर्ट द्यायचाच असेल तर कमीत कमी 1 CR मदत ही कंपनीकडनं केलीच गेली पाहिजे. आणि गव्हर्नमेंटलाही जर मदत करायची असेल खऱ्या अर्थाने, 5 लाखामध्ये आज काही होत नाही, गव्हर्नमेंटने देखील कमीत कमी 25 लाखाची मदत करावी, हीच एक माफक अपेक्षा गव्हर्नमेंटकडे आणि ज्या कंपनीमध्ये ते कामाला होते त्या कंपनीकडे आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून अजून एक विनंती करेल की याची जी आहे या घटनेची, दुर्घटनेची सखोल चौकशी व्हावी. कारण मध्ये असं आम्हाला म्हणजे दाखवण्यात आलं की सगळा ब्लेम जो आहे ही जी मेंटेनन्स करणारी लोकं होती यांच्यावर टाकण्यात आलेला आहे. आणि आपण जर व्हिडिओमध्ये जर बघितलं तर स्वतः नेव्हीचे जे सोल्जर्स आहेत ते सोल्जर्स ती ड्राईव्ह करत आहेत जी स्पीड बोट आहे. म्हणून जे काही असेल याची सखोल चौकशी होऊन जे काही असेल ते सगळ्या जनतेसमोर आलं पाहिजे, एवढीच एक विनंती देखील आपल्या चॅनलच्या माध्यमातून आहे.
मंगेश हे प्रायव्हेट कंपनीत कामाला होते. एक बोट आणि फेरी जी असतात किंवा मोठ्या बोटी असतात, तसं त्या नेव्हल डॉकच्या वगैरे मोठ्या बोटी असतात, त्याच्या इंजिनचं रिपेरिंगचं ते काम करायचे. त्यांचे ते एक्सपर्ट होते त्याच्यामध्ये ते काय. आणि त्यांचा लहान मुलगा आहे 4 वर्षाचा. आता मिसेस 4 महिन्याची प्रेग्नंट आहे. हे घर घेतले त्यांनी छोटंसं, त्या घराचं लोन आहे त्याच्या डोक्यावरती, ते लोन अजून फिटलेलं नाही आहे. आणि गव्हर्नमेंटचं हे 5-5 लाखाचे म्हणतायत काय, ते आता लोन घेतले ते लोन फेडण्यातच जातील. पुढचं फ्युचर काय आहे त्या मुलाचं आणि त्या बायकोचं?
आता काय मागणी करणार शासनाकडे, काय मागणी?
जास्तीत जास्त, जसं आता आमच्या इतर साथीदारांनी जे सांगितलं तसंच 25,000, 25 लाख तरी कमीत कमी मागणी व्हावी व्हावी गव्हर्नमेंटकडून आणि कंपनीकडून तर जास्तीत जास्त जितकी मिळता येतील तेवढी त्यांनी मागणी द्यावी.
गव्हर्नमेंट
आणि मला आणखीन एक त्यांना विनंती करायची आहे, जर त्यांच्या मिसेसला नेव्हल डॉकमध्ये सिव्हिलमध्ये जर त्यांना जर कोणी जॉब दिला तर ते सगळ्यात जास्त चांगलं होईल, कारण पूर्ण फ्युचर तिचं सेफ होईल त्याच्यामुळं. कारण पैसे आज नाही तर उद्या संपणार आहेत, पण तिला जर एक नोकरी परमनंट जॉब जर त्यांनी दिला तर ते तिच्यासाठी जास्त बेटर असेल.
प्रशासनाकडे एवढीच मागणी आहे की जो योग्य ते आम्हाला न्याय मिळावा, जी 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 सरकारकडून जी काय मदत होईल, कंपनीकडून जी काय निधी होईल ती आम्हाला पूर्णपणे मिळाली पाहिजे. आणि ते जे लहान मुलं आहेत, परत प्रेग्नेंट वाईफ आहे, त्याची आई आहे, तर त्यांच्यासाठी पण पुढे भविष्यासाठी त्यांचा व्यवस्थित व्हावं, त्यासाठी सरकारला एवढी मागणी.
मंगेश केळशीकर यांचे काल जे गेटवे ऑफ इंडियाच्या इथे जे दुर्घटना झाली, त्यांचा जो मृत्यू झाला, तर त्यांच्यासाठी जरा जे नेव्हीची जी बोट होती, ते डिफेन्स मिनिस्टर त्यांनीही त्याच्या चौकशी करून त्याचा काय सोक्षमोक्ष लावा आणि त्याच्या परिवाराला, त्यांच्या मिसेसला घर त्याचं एक नोकरी म्हणून एक त्यांना मदत जाहीर करावी. आणि शासनाने जी आपल्या फडणवीस सरकारने जी मदत केली ती 5 लाख रुपये न करता ती 25 लाख करावी, अशी आम्ही सर्व इथले जे बदलापूरचे सुपुत्र आम्ही गमावला आहे त्यांच्यासाठी आम्ही सर्व मिळून विनंती करतो.